व्हिडिओ आता आले का लाख
अक्षर त्याला काय
नाही नाही.
बरं तुम्ही आता गेले ना,
देवानी बाई एवढी डेंपीवानी होऊन बसले.
नाही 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 नाही, त्रास
तू ये परत, आपण जाऊ पंढरपूरला जाऊ.
नाही तर काय तर.
शुगरचा त्रास म्हणजे असं चक्कर वगैरे किंवा असं.
हा, ते गोड खाल्लं ना बराबर चक्कर
होतं ना कधी मध्ये
हा, मग
येते ना.
जास्त झाली बी तरी बी होतं, कमी झाल्यावर
बरोबर आहे. मग
जास्त झाली तरी चक्कर येते आणि कमी
बी होते.
मग बरोबर.
झाली तरी चक्कर येते.
तुमच्या गोळ्या चालू आहेत का?
चालू आहे की गोळ्या.
आपण तिकडे जाऊ, तुला व्हिडिओ पाठवतो मी तो.
त्या मानाने
त्याला पाठवून पण 100%
थायरॉइड एक आहे.
तुमचं लय चांगलं आहे.
म्हणजे मेंटेनन्स तर राहील ना.
हा? म्हणजे जीव असं मी ताब्यात ठेवते ना, खात नाही.
तुम्ही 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 हिंडते फिरते ना, त्याच्यामुळे तुमचं चांगलं आहे.
हा.
एका जागेवर बसल्या का संपलाच विषय.
संपला विषय.
नाही, मी बसत नाही.
तेच म्हणतो ना.
शुगरचं अवघड आहे पण लय.
ती उगाचच येणं घेते माझ्या भोवती, पण काम करू नको, धंदा करू नको. अरे मला जगू दे बाबा.
आता दोन दोन सुना असताना काय काम करायचं मग, उपयोग काय त्याचा?
मग काय करायचंय मग? आपल्या जीवासाठी करायचं असतंय.
तसं नाही, पण आपल्या जीवासाठी आहे ना.
बघा ना.
भलं घरातलं नका का व्हायना, पण बाहेरचं काहीतरी इकडे हिंड फिर तिकडं असं.
मग ती असते ना तिला ती आपल्या ह्याच्याकडून ती रानातलं आणि हे ती आपलं झाडं बिडं वाढवायचे काम.
हा, देखरेख करा, हे करा, ते करा.
घरचं बी केलं आणि रानातलं बी केलं तरी काय फरक पडणार आहे? उलट मला
मी तुला
काय फरक नाही,
चांगलं आहे.
पाठवतो, तुला पाठवलं ते.
उलट चांगलं आहे ना.
2 दिवसात मरायची तिथं 4 दिवस तरी जगल ना.
नाही नाही, उलट चांगलं आहे.
मग काय आहे तर. मला 2 वर्षात झाली आता काय तर 2 वर्ष होत शुगर झाली मला.
पंढरपूरला आहे.
होय.
मेंटेन राहते का संपत्ती?
काय शुगर होऊन लय बी नाही झालं.
हा,
मेंटेनन्स राहते का संपत्ती शुगर?
संपती संपती शुगर.
बाबा बरं झालं बाबा, युट्यूब महाराजा नाही तर
एकदा रडून दाखव ना म्हणजे मग चक्कर.
आपण काय करू, तू आता गावाला गेला नाही ना, सोड, तू ट्रॅव्हल्स नाही, तू फोर व्हीलर नको आणू.
काय रडायला काय.
आपण इथून जाऊ पंढरपूरला, घेऊन येऊ औषध ते.
चालतं चालतं.
आपल्याला एक दोन जणांना द्यायचं, आमचे जोडीदार आहे ते, त्यांना पण द्यायचं आहे घेऊन मला.
तेवढं केलं तर लय बरं होईल बाबा. हा,
नाही नाही, ते जर आणलं ना, एकदा देऊन बघा.
मग गड्याच्या बापाला कामाला ऐकत नव्हते ना, पण ह्या 2 वर्षात
नाही, तब्येत
आता बी ऐकत नाही
काहीच नाही.
लय कमी झाली बरं का.
कामाला तुम्हाला आता.
आता बी ऐकत नाही, दोन्ही सुनाला ऐकत नाही.
तब्येत लय कमी झाली पण.
आता काय, हा कसली तब्येत होती माझी आता सगळे.
नाही आता समजा वयामानानं तब्येत कमीच पाहिजे नाही का?
नाही पण ठीक आहे.
नाही पण माझ्यापेक्षा मोठ्या बाया माझ्यापेक्षा कितीतरी भारी आहेत.
हा हा.
नाही,
उलट आता जेवढे स्लिम.
आता उगी आता आजारानं
अहो तुम्ही आतापर्यंत एवढं चांगलं जपलंय स्वतःला.
आता वय किती?
हा.
वय किती आता?
जीवाला मी काही खात नाही असं.
आता वय किती?
वय आता तिथं असेल ना 65 जवळपास.
तेच म्हणतो ना. नाही, जास्त असं पण त्यांनी ते वाटत नाही त्यांच्या ह्याच्यावर आहे ना, वाटत नाही.
हो, 65 जवळपास. वाटत नाही ते.
नाना अजून मजबूत आहेत.
ना चेंडू आहे, चेंडू नाना चेंडू.
हा, नाना आहेत चांगले.
एकदम तरतरीत.
नाना काय नाही.
पण ते हिंडते फिरते त्याच्यामुळे ते
हा.
हा,
जाणवत नाही ना
अजून ते दुनियाचं कष्ट करत,
ते
अजिबात.
तळ्याला जाणं,
आता मासे पकडायला जातात ते.
हा.
तसल्या पहाटे पहाटे नदीला जाणं, मासे आणणं, धुवून देणं, पुन्हा अजून इकडे त्यांचे लय उद्योग आहे त्यांचे मोठे मोठे.
आता या दोघांची जशी जोडी तशी नानाची यांची जोडी दिसते आता.
हं, हं. नाही आता आता आई नाना फुल फेमस करायचे.
जानू कितवीला तू आता?
नानाला लय आता उचलायचे नानाला.
मला काम करू दिलं ना कोणचं बी तर मी अजून ह्याच्यापेक्षा चांगली राहणार.
नाही, काम केल्याने माणूस हे राहतो.
हा, माझी हालचाल सगळी होती.
काम केलंच पाहिजे पण.
गुडघा ही दुखायचा बी जरा ही गुडघा दुखत आहे, गुडघ्याला एक लय ताण आहे मला.
ती तुला करून ती म्हणलीच ना काय करायचं ती बेल्ट लावायचं ना.
ते म्हणलं बेल्ट तरी घ्यावा तर.
अरे इथं कुठं गडबडीमध्ये असते होय, गावाकडे निवांत आपलं कळंबला अंबाजोगाईला जाऊन.
गावाकडे जावं.
इथं आपण आलो कुठल्या कार्यक्रमाला आलो, कुठं दवाखाना हे करत बसायचं आहे का नाही?
पुरी म्हणल्या त्या
बेल्ट नाही येत का त्याला? ते हे येतं ते नाही का असं.
नाही बेल्ट बसून घ्यायचा, नॉर्मल गोष्ट आहे ती.
ठीक आहे.
निकॅप निकॅप ते चांगले.
हा निकॅप नाही तर बोल्ट बेल्ट ती काही लय मोठा विषय नाही असा काही.
हा, बेल्ट नका, ते बेल्ट नाही. हा.
पुरी मोपण्या तयार आहेत, आम्हाला हिंडण्यानं जाणं होईना त्यांनी
त्याला काय आजार वाटतो पण.
किती जाणं होईना ना आम्हाला, असा विषय आहे ना.
बाबा मला.
इथं बी केला असतं मी.
तू वेळ काढ थोडा, आता गेला ना यांना सोडलं ना तू ये निवांत एक
काढतो काढतो.
नाही, मी महाग लागते बाबा त्याच्या त्या शुगरसाठी.
4-5 दिवसांनी. हा.
नाही, ते पंढरपूरला आहे ना.
ह्याच्या आधी मागच लागलीस का ह्याच्या आधी कुठल्या गोष्टीला मागं लागलीस का?
हा? नाही, पण आता ते नाहीच होती
डोळ्याचे
पंढरपूरला.
एवढं.
नाही नाही, पंढरपूरचं ते पण
ऑपरेशन बोला बोला नेऊन नेऊन केलेत. डॉक्टरांना सुद्धा
आता मला दिसतच नव्हतं, मला कतई दिसत
शुगरसाठी हा.
जाऊ आपण, मग आपल्या एका जोडीदार आपण
नव्हतं. शुगर मुळे मला त्या
हा.
घेऊन जाणार.
डोळ्यावर सगळं लोड पडला.
आधी सर्च केलं मी, जग आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल कुठलं आहे? जालना नेत्रालय गणपती, तिथं नेलं.
जालन्याला नेलतं.
तिथं शुगरमुळं तिथं 25-30 हजार रुपये नुसते मोकार खर्च करून आलो आम्ही.
नाही नाही, ऐक ना. ऐक ना सांगा, शुगरवर शुगरवर
नुसतं जाण्या येण्या खाण्यामध्ये आमचे. आणि लास्टला
तर तिथं निघाली
इलाज नाहीये.
शेवटच्या दिवशी काय झालं, शुगर सांगितली, शेवटच्या शुगर सांगितली, तेव्हा आम्हाला कळलं गेला शुगर आहे म्हणून.
शुगर, परत माघारी आलो आम्ही.
नाही नाही नाही,
त्या टायमाला सुरूला 350 निघाली.
डायरेक्ट 350 350.
शुगरवर इलाज नाहीये बरं का कुठंच.
माझ्या तोंडातला घास खाली नीट पळत मुशीन बाहेर आम्ही.
हा
शुगरवर इलाज नाहीये कुठंच, आतापर्यंत त्याच्यावर उपचार नाही गावलेला कुठं.
हा, नाही म्हणूनच म्हणलं ना.
नाही शुगरला उपचार नाही.
पण आपण हा ट्राय करू पंढरपूरचा.
नाही, पंढरपूरचं आहे हो, लय लोकांना
ट्राय करू ना, मेंटेन तर राहील ना कमीत कमी.
हा,
त्याचं हे आलेलं आहे.
मी काय म्हणतोय, संपणार नाही पण कमीत कमी मेंटेन तर राहील.
आपण जाऊ.
आता मुलं बाळ होणाऱ्या पोरीला पण शुगर आहे.
आता मेंटेन ठेवणं गरजेचं झालंय.
आता माझ्या बरोबर तिथं चेक करा येत्यात पोरी डिलिव्हरीला आलेल्या घरोघर बाया.
अहो, या आमचा एक मित्र आहे विकासला, विकास पोटेला 450
हा.
कसं म्हणलं आता हो माया, माझं
शुगर आहे.
एवढी.
तरी वय झालंय.
450.
मला मला दाखवली होती डिसेंबरमध्ये.
450 शुगर आहे एका आमच्या याच्या वयातलं पोरग आहे.
रात्रभर झोपलो नाही, सकाळी उठून जिमला गायब केली 7
हा,
450 शुगर आहे त्याला.
दिवसातच.
चक्कर बिकर येत नाही का?
हा
मला दाखवली होती
येतेत ना, तेव्हा तर चेक केलं म्हणून तर कळलं ना.
किती
180 का 170 दाखवली होती.
काय नॉर्मल आहे की.
मला बी चक्कर यायचं, ते सगळे माझे आग उठायची.
130 वर आलो डायरेक्ट मी. डाईट, साखरच बंद.
आता पण आग आहे माझ्या पायात.
4 महिने साखरेचा कण नाही खाला, कण.
तुमचे पाय गार असते, माझे गरम पाय असते, सारखी आग उठती या.
नुसतं ज्यूस सकाळ सकाळी आणि वर्कआउट आणि डाईट.
ते एवढ्यातच होत आहे आता, नाही तर हिटवर होत होत. मी म्हणायचं आग कशानं उठती की, आग कशानं उठती की, काय होतंय की,
आणि 12 किलो वजन कमी केलं. लग्नानंतर परत वाढलो.
ते
आहे तसंच झालं परत.
काय होतंय.
ते ते कुठं तरी
जेव्हा त्या जालन्याला नेलं तेव्हा तिथं शुगर म्हणून कळलं.
लग्नापूर्वी झालं 12 किलो वजन कमी, पण नंतर आहे तसं सगळे.
एक आहे ना ते.
आईला शुगर होत नव्हती बरं का सरकार.
नाही, विटॅमिन सी का काय ते जर असलं ना तर पायाची आग होती बरं का. काहीतरी ते कोणतं तरी ते.
ते आहे ना, मग ते शुगरचाच प्रकार आहे तो.
त्या शुगरमुळं आग उठती ना.
हा हा.
शुगरचाच प्रकार आहे तो.
पायाची आग राहिली की हाताची बी राहते. पायाची आग उठली की ह्या दोन्ही हाताची आग उठते.
शुगरमुळं पायाच्या हाताची आग उठते.
हा, दोन्हीची. आता सध्या
सकाळ सकाळी ग्राउंड मारायचा, धरणाकडे जाऊन यायचं.
सकाळी चक्कर मारायचं ना, थोडं फिरायचं.
फिरते कसं आहे आपलं
फिरते की सार. अहो तितकं करते म्हणून तरी बरी आहे, नाही तर मरून गेले असते.
आता सकाळी उठले ना
ते जीवन नसतं
माझा
आपल्या सोसायटीला राऊंड मारून
सांभाळलं तर
ऐका, माझा एक मित्र आहे लातूरमध्ये, आता नाव नाही घेत मी, व्हिडिओ चालू आहे. त्याला त्यांची जर शुगर वाढली, कमी झाली का, ती माणूस असं येड्यागत करतो, येड्यागत काही बोलतोय, असं ओरडतोय, हाणतोय, मारतोय, हाणू हाणू घेतो, काही करतो.
नाही, असं नाही होत ते. त्याच्या डोक्यावर परिणाम आहे मग.
आयला आता काय परिणाम नाही, माणूस एकदम नॉर्मल माणूस आहे. आता मी समोर आता रोजचं माझं उठण्या बसण्याचा मित्र आहे तो. तिला माहिती आहे ना कोण आहे ते.
शुगर एकदा झाली ना माणसाला सगळे आजार चालू होतात बरं का.
हा,
शुगर झाली की जखम पण नाही झाली पाहिजे.
शुगरचं लेवल मधून सरकली का तो माणूस येड्यागत करतो, येड्यागत असं त्याला धरावं लागतं, असं हातपाय पाय बी.
नाही नाही, शुगर मध्ये ना जखम पण नाही झाली पाहिजे.
जेव्हा त्याला साखर बिकर चालली का दवाखान्यात सलाईन बिलाईन लावलं, शुगरचं काय आहे ते कमी जास्त झालं बघितलं तेव्हा ती सायलेंट होते माणूस.
म्हणून तो गोड खायचं बी हे करीत नाही ना, नाहीतर.
शुगर चिडचिड होत नाही म्हणतोस का तू? शुगर ना शुगर वाढू दे किंवा कमी होऊ दे, माणूस ही करत येड्यागत करतात नाही का, चिडचिड करतं माणूस.
हा म्हणतात. मला बी होती ना चिडचिड होती ना.
हा मग येडं काय, शुगर लय चिडचिड होते.
नाही नाही, शुगर तेच कारण आहे, चिडचिड होती माणूस.
हा चिडचिड होणार.
थायरॉइड, शुगर दोन, एवढ्या दोन वस्तू झाल्या. शुगर होण्याचं बी कारण काय नव्हतं बाबा, शुगर नसती झाली.
त्याला शुगर बी नसती झाली, पण ते काय झालं टिकटॉक नाही विचार नाही,
टेन्शन विचारात नाही.
टेन्शन नाही.
टिकटॉकमुळं पण त्याचं काम सगळं बंद झालं, अचानकच सगळ्या गोष्टी बंद झाल्या.
आणि दिवस दिवस खायला भेटत नव्हतं.
मग पुन्हा सारखं फिरस्तीवरच इकडं फिरत
मग पोरं माझ्याकडे असे मोठे मोठे होते, 7, 8, 9 पोरं होते.
होय.
मग त्यांना इळभर करून घालण्यानं ह्यानं मला 6 वाजू तर बी भाकर खायला भेटत नव्हतं.
ते भाकर खाय भेटत नव्हतं.
एक वर्षभर झाला असं,
अरे
तेवढ्या लोकांचे कपडे धुणं, तेवढ्या लोकांना स्वयंपाक करणं
त्याच्यामुळं मला शुगर वाढली. हा.
ते
बरोबर.
सोपं काम आहे का? पुन्हा डेली बाहेर रोज मीटअप चालू.
कधी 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 कधीच म्हणतोय,
टिकटॉकच्या काळात,
पुन्हा आलेल्या लोकांचे त्यांचे व्हिडिओ करायचे,
कधीच म्हणतोय.
टिकटॉकच्या काळात
टिकटॉकच्या काळामधला विषय ना हा.
त्यांना बी बोलायला लावायचं, ती व्हिडिओ करायचे.
शुगर काय टिकटॉकमध्ये झाली की त्या काळामध्येच
हा.
मग टिकटॉक मध्येच हे झालं ना,
जेव्हा व्हायरल झाले तेव्हाच.
हा.
पण हे होय, त्याच पिरियडला व्हायरल झाला व्हिडिओ.
त्यावेळेसच हे झालं ना.
हा त्याच पिरियडला व्हायरल झाले, टिकटॉकच्या
टिकटॉकच्या ह्याच्यातच झालं.
हा.
टिकटॉक लकी ठरलं,
लकी लकी लकी
ते देवीदा हे काय का नाही, ते
त्यामुळे ते जरा जगासमोर आलं.
नाही, विषय लय लकी ठरलेला आहे, वेगळाच विषय लकी
देवा देवे होते का आपल्या
हा
ठरलेला आहे.
तिथला पुण्यातला अमोल म्हणून होता.
जो भी होता अच्छे के लिए होता है.
हा,
हा हा हा.
पंचा अमोल.
चिमणी उडून गेली.
चिमणी माझी
<laughs>
जो भी होता अच्छे के लिए होता है.
ज्याची होती त्यांनी नेली.
खरं तर त्याच गोष्टीमुळे सगळं झालंय बरं का, नाही तर मी पुन्हा सोडलं नसतं आयुष्यात. मी असंच काहीतरी करत करत इकडं जगलो असतो. ते झालं चांगल्यासाठी झालं, गावाकडे गेलो, व्हायरल झाला विषय.
नाही पण चांगलं झालं.
छान.
पण आपल्याला एक गोष्ट आहे बाबा की टिकटॉक मुळे ओळख नाही झाली आमच्या, त्याच्या आधीच आहे विषय.
हा.
नाही ते लय जुना विषय का आता दंडमच्या, हा दंडमपासूनचा विषय आपला हा, जवळजवळ 10-12 वर्ष.
एक नाद असल्यामुळं माणसाला त्या गोष्टी पुढे निघून जातात.
ते बरोबर व्हिडिओ दोघांचा व्हायरल झाला.
अहो आम्हाला काय का काय येत आहे का, आडवी रेग येते का काय, काय
आज
अहो तुम्ही आहे
लिहा का?
अख्खा
हा.
ना आता बसले ना तो पण तुमचं एक काहीतरी तुम्ही कलाकार म्हणून बघतात, म्हणजे तुम्हाला
महाराष्ट्र ओळखतोय ना, आज अख्खा महाराष्ट्र ओळखतोय ना.
काय लिहिणं पुसणं येत
दिसतंय.
बस
आहे का काय होत आहे, आडवी रेग येत नाही.
तिच्या एका व्हिडिओला तर 60 मिलियन व्ह्यूज आहेत.
युट्यूबला
जानूला
त्या रील एक छोटस शॉर्ट आहे.
ते आमच्या दोघांचा व्हिडिओ आहे ना तो 60 मिलियन not a joke, 6 crore.
हा, 60 मिलियन कशाला म्हणतात.
आमचे ते मुंबईचे जेवढे नातेवाईक आहेत ना, इतके फॉलोअर्स आहे तुमचे.
ही पण ऍक्टिव्ह झाली आता नकोशी.
त्यांनी आम्हाला मुंबईला गेल्यावर सांगितलं, म्हणले अंकल हे बघत असता का तुम्ही? म्हणलं कोणी दाखव बरं. आणि मग मराठी माणूस सांगा. अरे यार, मग तिला मग आमचे फोटो दाखिले.
अहो एक दिवस आम्ही पिक्चर लावलं, शनिवारवाड्याला गाडी पार्किंग केली आणि त्यांनी जॅमर लावला गाडीला आपल्या स्कॉर्पिओला.
हो हा, गाडीला जाम आलो होतो दंडमच्या पिक्चर बघायला गेलो आम्ही सगळे, आमची फॅमिली
हा, आणि ते पोलीस आले ते हे करायला आणि हिला बघितलं, अरे आमची मॅडम हिची फॅन आहे म्हटले. अरे ते सोडून दिलं म्हणजे तिकडचं फोटो.
डायरेक्ट जॅमर काढले त्यांनी, फोटो बिटो काढून मस्त पैकी.
हा, म्हणजे असे विषय
चला जानू, कसं काय वाटलं आपल्या सरकारच्या घरी येऊन?
सर्वांना.
कसं काय वाटलं, काय काय फिलिंग?
लय भारी वाटलं मला.
छान वाटलं.
हा.
सर्दी वाढली.
छान वाटलं.
गाजरचा हलवा कसं काय वाटला खाऊन? छान वाटलं का?
नकुशीनं खाल्लंय, तिला विचारा.
होय नको, कसं वाटलं गाजरचा हलवा?
छान वाटलं बा.
हिला
छान वाटला ना?
हा.
खतरनाक सोन आहे बरं का.
लय खतरनाक आहे बाबा, लय खतरनाक.
दीदी बोल की, कसं काय वाटलं तुला जानूला भेटून बघून काय
पण
हा हा, चांगलं वाटलं.
छान वाटलं?
हा.
बर बर.
लास्ट ती.
हा लास्ट
चला.
त्यात काय लाजायचं आहे मा एवढं? सगळे लोक असंच करायलेत की कोणी बी येईना ती बी करायले, नाही येईना ती बी करायले.
सरकार
हा
काय ते घोबड बसले कोणा काय?
माणूस येईना माझ्या मनान गुबड बसलं एका कोणा. काय त्या घुबडाचा विषय आहे? घुबडाचं काय खरं नाही उगा. आता तुमच्या कलियुगाला निघाले काय बी म्हणून काय बी सांगाय. आता लय माझ्या तोंडाला बेकार येते, पण आता खरं काय घुबड, खरं काय घुबड खरं तर चांगलीच नाही.
बरं खरं काय सांग. बरं काय विषय सांग ना. ते मन म्हणजे जुन्या काळातला काय विषय झालेला तो सांग. सत्य.
परवा दरवाजा देऊन बसलं होतं ते
हो ते
आता उगा काय बी शिकलेले आहे तर मग काय बी आता त्या टीव्ही वर दाखवायलेत काय नो घुबड तर
मला एकाने.
अहो, ज्याला मनाला वाटन ते त्याच्या पद्धतीने घेते.
काय बी करायलेत. आणि
हा, असं काय.
पण पण मी काय म्हणतो माहितीये का, आपल्याला जर समजा जुन्या गोष्टीचा जर थोडा अनुभव असेल ना
ती सांगितलं सांगितलं ती काय म्हणतो माणूस,
हा.
तर तिला एक जुनी गोष्ट माहिती येते आणि त्याचं एक मन पण येतो.
लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. मग काय तुमचा व्हिडिओच आहे का ती?
आपण कसं आहे
बरोबर.
हा
नाही नाही, खरं आहे.
दरवाजाचं,
मग त्याच्यासाठीच तुम्ही त्या घुबडाचं
बरोबर.
आपण वास्तविक आहेत सगळे.
काय महात्मा सांगायला. मग घुबडाचं महात्मा सांगायसारखं नाहीये.
नाही ना.
घुबड चांगलंच नाही.
अगं मी काय म्हणतो ते सांग ना थोडक्यात, काय त्याची कथा काय आहे?
ते का नाही त्याला दिवसभर पाखरं काय कोणते हिंडू देत नाही तर.
अच्छा.
का हिंडू देत नाही तर त्याला? कारण त्याला असल ना काही. मग माणूस ना माझ्या मनात घुबड बसला एका कोणा, मग काय हे मन लावली या? ते माणसातलं बी नाही पाखरू ना धड पाखरातलं बी पाखरू नाही ते.
या.
ती पाखरू वेगळंच आहे सगळ्यापेक्षा, लई खतरनाक आहे ते. असे लहान लेकर आता हे असे लहान लेकर असते, त्याचे बाळोते ठेवणं बाहेर
नाही नाही, ते भैया.
बरोबर.
किंवा त्याचे लता कपडा ठेवणं, ती संध्याकाळी उचलून नेतय आणि पाण्यात टाकतय.
हा, ते बाळ ते बरोबर.
ते जसं जसं कपडा इगरल ना तसं तसं ती बाळ इगरत आहे. मग त्या पाखराला चांगलं म्हणतात का? आता तुम्ही काय बी शिकला म्हणून आता तुमच्या राजी काय बी निघालाय म्हणून त्याचं काय बी कौतुक सांगताल त्या
नाही नाही नाही.
नाही नाही, मला आता ह्या गोष्टी विश्वास नाही का, 100% माझा विश्वास नाही.
पाखराचं. हा?
पण जुन्या गोष्टी जर आपण जर त्याचा बुडातून जर अभ्यास केला
नाही, पण एक गोष्ट जर
उगा जुन्या गोष्टी
का.
बघायला गेलं ना, नाही नाही, त्यांचा अनुभव
झाल्याशिवाय घडल्यात का गोष्टी त्या?
नाही.
असेल, पण निसर्गाने प्रत्येकाला जन्म दिलेला आहे,
हा
दिलाय दिलाय, मान्य आहे.
तर त्याला प्रत्येकाला जसं तसं आता एक आपण जसं म्हणतो, पण आपण जर घोबडाच्या पोटी जन्म झाला तर आपण स्वतःला हे करूनच नाही घेतलं.
तसं नाही ना विषय तो.
आज आपण माणसाच्या जन्माला आहेत.
मग माणूस काय म्हणतोय, काय घुबडासारखी आहेस तू?
नाही नाही नाही, त्या घोबडासारखं बसतात तेवढं वाटतं,
हा हो ना, मग तेच ना.
नाही, हार गोष्ट आहे.
घोबडावाले कोपऱ्यात बसतात.
तुम्हाला आताच्या मुलांना नसेल त्याचा काही परिचय, पण हार
नाही,
ए हो, सरकार बरं एक
गोष्ट काय
पण
म्हण आहे का
घुबडावानी दिसते.
आता नाही नाही नाही, आता
नाही, एक म्हण आहे ना जुने, आईला काय गोबडवणे काय कॉर्नरला बसतो रुपये
हा
हा, असं आहे ना.
आता नाही
आहे की नाही मग?
आहेच की नाही.
नाही, एक गोष्ट बोलतो तुम्हाला मी, एक सांगतो फरक हा.
हा बोला. हा.
आता घोबडाचा विषय तुम्ही सांगितला, आता फरक सांगतो माणसाचा मानण्याचा आणि एक श्रद्धा कशी असते तुम्हाला सांगतो.
हो.
आता नाही नाही, एक सांगतो, म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एक माझं एक हे काय म्हणतोय की घुबडाच्या बद्दल तुम्ही सांगितलं असं सर, तो पाण्यात कपडा टाकतो, तो कालांतराने ते बाळ वगैरे तो एक्सपायर होतो, बरोबर?
असेल काय त्याच्यात. हम्म.
आता नाग साप चावला, आपण घोडव्याला नाव ठेवतो बरं का, तो पण एक प्राणी आहे आणि निसर्गाने बनवलेले भरपूर असे म्हणजे आहेत. पण आपण नाही नाही सांगतो विषय, जर नाग साप घोणस कुठल्याही प्रकारचा असू दे, विषारी साप चावला की जर एक तासात उपचार नाही झाला तर त्याचा मृत्यू होतो, बरोबर?
मोठे मोठे विषय आहेत ते. हां. 100%
नाग चावला की माणसाला उपचार नाही झाला की मृत्यू होतो, पण तोच नाग बाहेर असायला माणसं मारतात त्याला, आणि तोच जर मंदिरात असला तर त्याची
पूजा कर.
पूजा बी करतात.
पूजा होते. मग नागाचा टाइम पिरियड 1-1.5 तासाचा असतो, तरी माणूस म्हणजे मरतो नाही का एक तास. घुबडाचा तर विषय लय लांब राहिला, म्हणजे प्रकार काय का तुम्हाला टायमिंगचा बघायचा विषय, तरी माणसं नागाची पूजा करतात, नागपंचमी साजरी करतात, पण घुबडाचा तर टाइम पिरियड त्यापेक्षा लय बेकार आहे, मोठा आहे. हा सगळा माणसाचा मानण्याचा प्रकार आहे.
आणि
हो ना, मग तेच.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं का?
तो दुर्मिळ प्राणी तो.
तर आजीचं म्हणणं काय आईचं की हा त्यांचा म्हणजे पुरा जुन्या विचार समज.
हा, ते जुन्या गोष्टीचा विषय चाललाय तो.
हा, तर जर घुबड म्हणजे बाळाचा कपडा उचलून असं पाण्यात टाकतो तसं तो कालांतराने जातो बरं का.
त्याला दिवसभर तर घुबडाला पाखरं हिंडू देत नाही त्याला दिवसभर.
हा हा.
ते इदुळाच फिरदार.
तो त्याचा उलट त्याला आपण चांगलं म्हटलं पाहिजे, त्याचा टाइम लय शॉर्ट आहे, हा आपला मानण्याचा प्रकार आहे.
घोबड दिवसा का दिसतं कारण पण
पण साप बीप हे प्रकार हे लाईव्ह आहे, त्याला पण त्याच नजरेने बघितलं पाहिजे.
ऐक ना विषय. नाही नाही,
म्हणजे पण आपण त्यांना नावं आपल्या इच्छेनुसार ठेवतोय, पण हे सगळी निसर्गाची देण आहे प्रत्येकाला.
आईचं काय म्हणणं येईल माहितीये का, की तुम्हाला दिवसा घोबड दिसतं का?
ते फिरतच नाही, त्याला फिरू देत नाहीत पाखरं.
दिवसा घोबड दिसतं का? दिवसा घोबड दिसत नाही.
नाही नाही, दिवसा घुबड मी स्वतः भरपूर वेळा बघितलंय.
ते घोबड नसतं
दिवसा घुबड
ते जाऊन कुठं
ते.
जर बघायचं असेल ना,
तर
ऐक ना, ते घोबड नसतं ते.
नाही नाही नाही, मग एक छोटं उदाहरण देतो, एक नाही नाही, एक छोटं उदाहरण देतो.
जाऊन बसतंय कुठं तरी झाडावर.
दिवसा घुबड बघायचे तर प्राणी संग्रहालयात जा, तुम्हाला दिवसा घुबड दिसेल.
तिथं
तेव्हा आता छोटस आहे.
नाही ते कसं ते उडत
आणि
मग आता तर ते काय, आता काही वाघ बघायला भेटायला आपल्या,
उडत कुठंतरी झाडावर जाऊन बसत गपगिरीनं.
एक विषय सांगतो सांगा.
वाघ जंगलाशिवाय बघायला भेटतंय का नाही? आपला प्राणी संग्रहालयात बघायला भेटतंय का?
नाही नाही, आपल्या घराशेजारी ना, जुन्या घराशेजारी लहानपणी लय मोठी स्मशानभूमी आहे.
हं.
आणि आमच्या इथली एक गाय हरवली ती स्मशानभूमीच्या तिकडे जायला सगळेच घाबरतो. आम्ही पण लहान लहान होतो, सगळेजण बघायला गेलो, गाय बघायला गेलो आणि तिथं वरती घुबड होतं, एकाचं लक्ष गेलं. आता घुबड आमच्याकडे बघत होतं, पण आता लहान मुलं म्हणजे कसे असं आम्ही सगळे जे लोक सांगत आले तेच, ते गाय राहिली साईडला, ते
हं. ते लय विचित्र दिसतं, ते भीषण दिसतं ते एकदम.
ते बघतो.
घुबड दिसतं म्हणून सगळे घराकडे पळत सुटले.
असं तोंड वगैरे एकदम.
हा
पण हा रात्रीचा प्रकार होता, आता तो घुबड दिसला तो दिवसा दिसला.
हा. नाही,
पण विषय काय आहे,
दिसतंय ते दिवसा बी दिसतंय झाड.
आणि ते नजरेत नजर घालून बघते ते
कदाचित एक
हा, कसले डोळे बिळे ते लय
फिरत हे करते. हा.
आपण याला कुठल्या पण ह्याने बघा, पण मी तर नास्तिक आहे, त्यामुळे माझ्या
खतरा असतंय ते पक्षी.
हं.
त्याच्याकडं हे जात नाही, पण ठीक आहे, ज्याचे त्याचे विचार असतात ते.
पण मला आता काय आहे बरं का, मी सांगतो आता, मी पण त्याच्यापेक्षा जास्त नास्तिक माणूस आहे. पण मला ह्या वर्षामध्ये अशा बऱ्याच गोष्टी, म्हणजे जुन्या गोष्टीचा असा अनुभव यायला लागलाय की खरंच जी जुन्या जी गोष्टी आहेत ना, त्या खरंच त्या गोष्टी सत्य आहेत.
नाही नाही, काय काय गोष्टी आहेत ना, काय काय गोष्टी घडलेल्या त्या आहेत,
घडलेल्याच असतात त्या.
100% त्या गोष्टी सत्य आहेत.
पण काय काय गोष्टी
असा विषय आहे ते.
पण ते निसर्गाला धरून आहेत, पण
काय काय गोष्टीवर पण
हां हां, निसर्गाला धरून आहेत त्या.
आताच्या ज्या गोष्टी आहेत त्या निसर्गाला धरून नाही आहेत, बाकी दुसरं काही नाही.
हा
असा विषय. पहिल्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या.
आता मला बी साप चावला होता की.
अनुभव.
हा, मग ह्या नाताच्या घरी चावला.
होता साप.
तिला बी साप चावला होता आईला.
हा?
ते
आपल्याला जर साप चावला तर आपल्याला हॉस्पिटल शिवाय पर्याय नाहीये उपचार.
नाही, पहिलं कुठं होतं तसं?
हॉस्पिटल म्हणजे नाही पहिले
दवाखाने कुठे होते? साप चावला की माणूस उचलायचे आणि मारुतीच्या मंदिरात नेऊन टाकायचे.
मंदिरात टाकायच्या.
नाही नाही, पण त्याच्यावर नाही नाही त्याच्यावर
त्यावेळेस माणूस जगत बी होत, तशी न्याती माता बी होती.
नाही नाही, ते माणूस जगण्याचं कारण बी तसं होतं ना, कारण त्या माणसाची पावर तेवढी वाढायची का आता मी सुखरूप
हा
इम्युनिटी पॉवर.
ठिकाणी आलोय आणि मी आता 100% वाचणार आहे आणि ते मंदिरामध्ये येऊन
नाही नाही, साप साप चावला ना,
हा.
पडलोय मी आता.
नाही नाही, एक सांगतो विषय.
हे असं बी काही विषय.
त्याची 50%
हा
साप चावला ना,
ती 50% आत्मविश्वास.
एनर्जी
नाही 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 नाही, साप चावला ना, साप चावला ह्या भीतीने माणूस जास्त मरतो.
जास्त मरतंय, लवकर लवकर
हा, म्हणजे
हा, म्हणजे
मरतंय माणूस तर मरतंय पण लवकर मरतंय.
त्यात जी त्याची इम्युनिटी पॉवर आणि विचारावर आहे, तो जर स्वतःला जर डायरेक्ट सरकारी हॉस्पिटल गाठलं एक तासाच्या आत किंवा 1.5-2 तासाच्या आत, जेवढं ते पसरण्याच्या आत, तर तो माणूस वाचू शकतो.
तेच ना मग.
आणि
मग तुमचे विचार करण्याच्या
पण आत्ताच्या
हा
याच्यावर पण आहे.
आत्ताच्या ह्याच्यात दवा
आता सगळे तुमचे विचार आताचे काय आहे, तुमच्या शिक्षणावर आहे. पहिले जुने कसे होते, ह्या घडलेल्या गोष्टी
नाही, पण मी म्हणतो विज्ञानापुढे काहीच नाहीये.
नाही नाही,
होत्या पहिले
बरोबर
विज्ञानापुढं काहीच नाही.
हॉस्पिटल,
जुन्या.
बरोबर
ऐक ना, विज्ञानापुढं काहीच नाही, हे लाखात एक गोष्ट आहे.
औषधाचा शोध हा एक सायन्सचाच पार्ट आहे.
पण मोठ्या मोठ्या शास्त्राने सुद्धा काही गोष्टी पुढं नतमस्तक केलंय की खरंच याला आपण पण काही गोष्टीला नाकारू शकत नाही ह्याला, जुन्या गोष्टीला.
बरोबर बरोबर.
कारण जुन्या गोष्टी म्हणजे काही असं देवबिव नाही बरं का, ते एक निसर्गाच्या संबंधित गोष्टी आहेत, निसर्गाच्या म्हणजे वातावरणानुसार ते घडणाऱ्या गोष्टी आहेत ते.
हम्म.
त्याला म्हणजे असं कुठली दैवशक्ती म्हणता येणार नाही, एक निसर्गाची
हम्म.
निसर्गाला निसर्गाला अनुसरून ज्या घडलेल्या
पावर ते म्हणता येईल
नाही नाही नाही,
गोष्टी येते.
गोष्टी त्याला ते
ऐक ना, ऐक ना,
आता मला सांगा तुम्ही, आता ही अवकाळी पाऊस येतो, आता ही कुठनं येतो पाऊस? चंद्र सूर्य कुठं नाही, सगळं निसर्गाचंच आहे ना ते. मग ती सूर्य मावळतो उगवतो, हा निसर्गाचा एक प्रकार आहे ना एक.
पण आहे ना, नाही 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 नाही, निसर्गाच्या पुढं,
आता ह्याला देव म्हणू शकतो का आपण? नाही.
नाही.
तशाच काही गोष्टी आहेत खऱ्यात ती गोष्टी आहेत, पण ती देव नाही त्याला म्हणू शकत आपण.
निसर्गाला आहे ना, निसर्गाची उपमा म्हणजे आपण जे जगतोय हे सगळ्या गोष्टी जे चालू आहे सगळी निसर्गाचीच देण आहे.
हा सगळं
आणि आपण निसर्गाला चॅलेंज पण नाही करू शकत.
नाही नाही, काय कुठल्या गोष्टी चॅलेंज करू शकत नाही, काय होऊ शकत तेच सांगायला मी.
आज एक काही होऊ शकतं जगात, उलथापालथ होऊ शकते हे सगळे, म्हणजे निसर्गाच्या पुढे कोण काहीच नाहीये.
हा पण
आणि ते
माणूस सगळ्याच्या
काय
निसर्ग आपण देव हा प्रकार न मानता त्या निसर्गाचीच, त्या निसर्गालाच देव म्हणून आपण चाललं
भेन जाईल पण निसर्गाच्या भेन कुठं जाणार नाही. जी निसर्ग आहे तीच आहे.
बरोबर बरोबर.
पाहिजे.
हा हा निसर्गाला देव म्हटलं पाहिजे थोडक्यात.
कारण कधी काही होऊ शकतं. आज हे वातावरण हे सगळं चेंज होतं 3-3 महिन्यात, हे सगळे निसर्गाची देण आहे.
हा हा सगळं निसर्गाची देण आहे, तेच म्हणतो
माणूस आज करतो,
निसर्गाचीच आहे ना करणी सगळी.
ना मी.
उद्या चांगलं आहे.
म्हणजे ह्याला दैवशक्ती म्हणू शकत नाही आपण, हे निसर्गाची पॉवर म्हणू शकतो आपण.
नाही नाही नाही. निसर्गाची छेडछाड मानवाने केली त्याच्यामुळे तो त्रास भोगावा लागतोय आज.
हा छेडछाड म्हणू शकतो हा.
आणि लय देवदेव करायचं असेल तर एकदा ओशोचे विचार ऐका, बुद्धीच भ्रष्ट होती तिथं, सगळ्या सगळा विषय होतोय.
येशूच ऐकल्यावर तर.
मी ऐक, मी डेली माझ्या युट्यूबला जा, फक्त ते नाही का बुद्ध सांगायचे ना पहिले विचार की आपण कसं जगलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे सगळे रोज विचार मी 2 घंटे ऐकतो, एक झोपताना आणि सकाळी व्यायाम करताना 2 घंटे.
हम्म. ओशो. हम्म. बुद्ध हा विज्ञानावर अवलंबून आहे. 2500 वर्षापूर्वीचे विचार आहेत ना.
म्हणजे पाणी सुद्धा कसं प्यायलं पाहिजे इथून मी सगळं ऐकतो.
नाही नाही,
नाही, ते सगळं निसर्गाला धरून या.
हा सगळं ते निसर्गाला धरून गोष्टी येते.
ते ते म्हणजे असं
तो असाच एक धम्म आहे. आणि त्यांच्यानंतर जर कुणाचा ऐकायचं असेल तर ओशो, म्हणजे बुद्धांचे विचार पुढे ओशोनी फॉरवर्ड केले.
हा ते त्यांनीच ते फॉरवर्ड केलेला विषय तो.
ओशो एकदम खतरनाक, सगळं पोस्टमॉर्टमच करून ठेवले सगळ्यांनी.
सगळं खतरनाक.
पण ओशोला स्वीकारणं कुणाच्या पण बोलतो, हर किसी के बस की बात नाहीये.
हा.
त्याला लय त्याला पत्ते सगळे पाळावं लागते तर सगळे.
नाही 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 नाही, ओशोचे विचाराचे
मग
माझी आज फक्त डेअरी कमी होण्याचं कारण फक्त एकच आहे, फक्त मी बुद्ध रोज 1 तास ऐकतो, 2 घंटे ऐकतो.
त्याला सुबुद्धी बुद्धी लागते, असं सगळं साईडला ठेवून ओशोचं
सकाळी 1 तास व्यायाम करताना, संध्याकाळी झोपताना 1 तास फक्त. त्याच्यामुळे मी आता माणसामध्ये बघा, माझी ॲसिडिटी संपली फक्त
विषय काय
एकीचा धर्म शिव करायचं म्हणल्यावर कसले पथ्य पाणी करावे लागते.
तुमच्यामुळं. नाही तर पाठीमागं मला एवढं खतरनाक ॲसिड झाली भाऊ, मी दिवसा पण झोपायचो, दिवसा पण झोपायचो मी अंगावर घेऊन.
लबाड बोलायचं नाही, चोरी चपाटी करायची नाही, कुणाची निंदा करायची नाही.
नाही, त्यांचं काय आहे, ते काय देव वगैरे नाही किंवा मोक्षदाता नाही, फक्त मार्गदाता आहेत.
बरोबर.
मी दिवसा झोपायचो, दिवसा अक्षरशः घरी इतकी भयानक ॲसिड झाली, माझ्या अंगामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं होतं.
आम्ही ते बी करून बसलाव.
रोज बुद्ध ऐकायला लागलो, मग बुद्धानं सांगितलं आपण काय खाल्लं पाहिजे, कसं व्यायाम केला पाहिजे, काय आपलं जीवनचरित्र, आपलं रोजचं जीवनशैली आपली कशी असली पाहिजे, हे सगळं त्याच्यामध्ये ऐकून इतकं आता म्हणजे मी कमीत कमी 70% तर फॉलो करतो मी त्या गोष्टी.
नाही. नाही केलं पाहिजे.
हां, त्याच्यावर बघा मी आता सगळं माणसामध्ये आलोय बघा मी थोडक्यात. नाही तर मी मागं मला असं वाटतं काय कधी मरतोय किंवा श्वास घ्यायला सुद्धा मला त्रास व्हायचा.
नाही, तब्येत लय होती यांच्या लग्नाच्या वेळेस बघितलं ना.
हां, असला असला घेर होता पूर्ण हे.
हा.
आपण
फक्त बुद्धामुळे बघा, दुसरं काहीच नाही, ओनली बुद्ध.
नाही, ते तू फॉलो करतोय ते सगळे रूल्स, त्यामुळे ते होतंय. चांगली गोष्ट आहे. इसी बात पे आपण निकलेंगे, अभी बहुत लेट होता है.
ऐसी बात पे आप चर्चा बहुत है.
जेवण करायचं आपल्याला. जरा हेच 8-9 वाजले असते ना, अजून बसलो असतो आपण.
ऐका ना, सकाळी या ना मावशी, थोडे जेवण करून इथूनच निघा.
बरं, सकाळी तुम्हाला कॉल करतो, त्या हिशोबाने बघू पुढचं नियोजन.
बोला की.
सांगितले ना तुम्ही येते ना, इथंच येत ना.
सरकार सरकार बोले तो 50 तोले.
सरकारचा निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय.
नाही नाही, म्हणजे आमचं नाही ऐकलं तर तुमचं ऐकते म्हणून म्हणलं.
सरकार तुम्ही आहे म्हणजे पुन्हा काय टेन्शन नाही ना, काय त्यांनी सांगितलं काय, तुम्ही सांगितलं काय.
ऐकायला काय बघा ते, त्यात काय वायले वायले होत का तुम्ही?
चला आता आपली चर्चा भरपूर झाली, व्हिडिओ पण छान झालाय सगळ्यांना सगळ्या.
यार व्हिडिओ चालू आहे,
हा मग काय बंद आहे व्हिडिओ.
हा मग काय
मला तुझ्याकडे लक्षच नाही गेलं माझ्या. मला मग हे सगळं तू टाकणार आहे आमचे.
ए ओव्हर ऍक्टिंगचे 50 रुपये कट करून टाका.
अरे
पण तुम्ही एवढ्या गप्पा आणलंच नसतं मग.
हे मी ऐकत बसलो असतो गप.
नको.
एवढं सगळं उगाच माझं ज्ञान ऐकून
नाही चला, काहीतरी ह्याच्यामधून एकमेकाला काहीतरी अजून थोडेसे आपल्या बुद्धीला कमीत कमी चालना तर भेटली की नेमकं काय असते बाबा.
नाही, पण
चला अजून गप्पा नसल्या थोडक्यात. चला आता त्यांना बी आराम करायचा आहे, आपल्याला बी, त्यांना बी आता गोळ्या खायच्या असते.
हा
आम्हाला काय, आम्ही तसं 12-1 वाजता जेवाय.
नाही पण तिला थोडंसं आईसाठी, बाकी नाही काय.
हा,
आपण पण 12 एक खिलाडी.
तिला हां चला, छान वाटलं सरकारच्या घरी येऊन.
चलो
धन्यवाद, तुम्ही आमचा सत्कार केला त्याच्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन.
सत्कार तुमचा सकाळी आहे, तुम्ही सकाळी या.
चालतंय चालतंय चालतंय. चला वहिनी, धन्यवाद.
हा.
चल काय नाही
चला येतो मग आता. चला म्हणा.
या सकाळी नाश्ता
अभिषेक, धन्यवाद. दीदी
हा हा
करायला.
बाय बाय.
येऊ.
ए दीदीला बाय बाय करा, हातात हात द्या.
हाय बाय करा मायानो.
अरे तुला चांगला घे की जरा. अरे काय.
लय मोठा ब्लॉग झाला आज, धुमाकूळच आहे आता उद्या.
कुठे घेतली सकाळी? काय उद्या?
खतरनाक हे भावी आरची परशे लेवलचे सगळे येणाऱ्या काळात.
हो हो.
स्वतः निलेश
तुमचा आशीर्वाद असाच राहू दे, सगळ्यांचा प्रेम असाच राहू दे कायम.
साबळे म्हटलं की जर सैराट टू काढायचं म्हटलं तर आर्चीची गरज नाही लागणार.
हो आहे की आपले
जर नागनाथ मंजुळेंनी जर बघितलं तर.
परश्या आहे की जवळच आहे की आपल्या परश्या.
हम्म.
पारसे झोपला आता.
हो हो, तो सगळ्यांना झोप
तो डेंजर आहे बाबा.
त्या झोपतोय बघितलं असेल तुम्ही आता.
हा, मग
उभं झोपतो, उभं.
रडायला की आमच्या पात्रामध्ये.
लय पालत उताना सारखं ते असं नाही, सवास झोपत नाही ते.
ऍडव्हेंचर कुठं ट्रेकिंगला गेला होता का?